नमस्कार, मी वैष्णवी नाईक पाटील. आज आम्ही रामकृष्ण येकाळे सर जे पेशानं शिक्षक आहेत, मात्र त्यांच्या शेतामध्ये त्यांनी 4 एकर शेतामध्ये विविध देशी स्थानिक प्रजातीची जी नामशेष होत चाललेली आहेत ते झाडांचं संवर्धन ते करतायत आणि आज त्यांच्या या प्रोजेक्टला आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहोत. इथे अतिशय बागायत ऊसाची शेती असूनही सरांनी झाडांसाठी हे दिलेलं शेतीचं क्षेत्र हे वाखाणण्याजोगं आहे आणि खूप 3 वर्षात खूप चांगली वनसंपदा इथं वाढलेली आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून दुर्मिळ अशी झाडं इथं आणलेली आहेत. सर, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली आणि का करावं असं वाटलं?
मी झेडपीच्या शाळेवरती शिक्षक आहे. पूर्वी मी कुंभारगाव इथं जवळपास 17 वर्ष शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. त्या ठिकाणी भरपूर पक्षी यायचे. तर मी माझ्या विद्यार्थ्यांना पक्षी निरीक्षण कसं करायचं, विविध लोकांना कशी माहिती सांगायची याबद्दल माहिती दिली आणि त्या ठिकाणी आता प्रसिद्ध असं पक्षी पर्यटन स्थळ झालेलं आहे. पक्ष्यांचा अभ्यास करत असतानाच हळूहळू आम्हाला वृक्षांची पण गोडी लागली. इथं वन विभागाच्या जागेत आम्ही सुरुवातीला काही झाडं लावली होती, परंतु त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला तुम्ही इथं तुम्हाला परमिशन आहे का असं प्रश्न केला आणि त्या ठिकाणी यायला बंदी घातली. त्यामुळं मग या ठिकाणी आम्ही आमच्या शेतामध्ये झाडं लावलेली आहेत. या ठिकाणी 4 एकरामध्ये जवळपास 550पेक्षा जास्त जातीची झाडं आहेत. यामध्ये फळझाडं ही 202 जातीची आहेत, आयुर्वेदिक वनस्पती 100पेक्षा जास्त आहेत आणि देशी झाडं सुद्धा 250पेक्षा या ठिकाणी संख्या जास्त आहे. आणि या ठिकाणच्या दुर्मिळ वृक्षांची माहिती आपण आता घेऊया.
तरी कुठून कुठून आणलेत आतापर्यंत?
भारतभरातून मॅडम ही झाडं आम्ही गोळा केलेली आहेत. म्हणजे पूर्वी पक्ष्यांचा अभ्यास करण्यासाठी भारतभर फिरलेलो आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये माझे मित्र होते आणि या मित्रांच्या साह्यानं मदतीनं मला ही झाडं जमा करायला सोपं पडलं आणि झाडांची संख्या वाढत गेली.
आता हा बोधिवृक्ष तुम्ही आणलाय गयावर.
हा बोधिवृक्ष आहे. आमचे मेहुणे आहेत, ते बिहार गया या ठिकाणी गेलेले असताना त्यांना त्या ठिकाणी हा वृक्ष मिळाला आणि त्या ठिकाणी बिहार गया या ठिकाणाहून त्यांनी हा वृक्ष आणलेला आहे.
छान छान. फळे पण खूप छान लागलेले आहेत इथे. खूप सशक्त झाडं आहेत तुमची ही सगळी.
असं हो हो हो.
हे किती वर्षाचे आहेत तरी?
ह्या झाडाला साधारण हे पण 3.5 ह्या बाजूने थोडं, ह्या बाजूने पलीकडच्या बाजूला जाऊ. एक मिनिट दीदी, चिखल आहे पुढं.
इडलिंबू म्हणतो आपण.
नाही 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 नाही, गळलिंबू म्हणजे हा महाळुंग, महाळुंग.
नाही, वेगळा.
म्हाळुंगही लावलेलं आहे.
हो,
जो कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या हातामध्ये जे फळ असतं तो म्हाळुंग, त्याची फुलंही आहेत आणि ह्या
हां हां,
महालक्ष्मीच्या आराधी
फुलांना पण सुगंध खूप छान असतो.
असं आहे का? हो हो हो,
कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराला ते फळ असतं, ते फळ कोल्हापुरात ठराविक ठिकाणी असतात ती झाडं.
खूप सुंदर सुवास आहे या फुलांचा.
बरं. आपल्याकडे 3-4 झाडं लावलेली, साधारणतः अंतर बघून असं लावलेली. झाड किती वाढू शकेल?
तरी पण ही 15 फूट होतं का?
हा हा, 15 फुटाचं.
15 फुटाचे असणार
हे गोड चिंचेचं झाड.
गोडची.
गोड चिंचेचं झाड म्हणजे पाणीही गोड लागतं.
हा, जवळपास नाही, पानं नाही. चिंच आता कच्ची असते, आतमध्ये चिंच लागलेली आहे. हिरवी असताना आंबटच आहे ती, पण पिकल्यानंतर गोड.
चिंचेची साईज छोटी आहे ना?
हा, मोठ साईज छोटी असते. ते फळवाल्यांकडे असतं बघा,
गोड चिंच नर्सरी.
पुण्यातूनच मिळालं मला. 100 फूट उंच जाते.
आणि हा खाली पसरत नाही ना जास्त बेटासारखं
हा पसरलं तरी आता आपल्याला जेवढं लिमिटेड ठेवायचं तेवढं ठेवायचं, बाकीचं कट करायचं.
ठेवू शकतो त्याला कट.
काय?
मग आवाकाडो फळच हे मुंबईला अगदी फार 150-200 रुपये त्याची एका फळाची प्राईज आहे.
हां. ही फळबाग आहे त्यांची पूर्ण.
हा पिवळा बांबू
बाबू म्हणतात तो हा तो हिरवा आणि पिवळा.
हां.
आपण त्या ह्याच्यावर परवा शिवनेरीत बघत होतो.
हो.
बरोबर ना?
हे कोणतं झाड आहे?
पलीकडच्या बाजूला तो दिसतोय ना, तो कापा फणस आहे.
हां हां हां
ह्याचा आहे ना, चेरीचा आहे ना? चेरी,
नाही नाही, हे खाली फळ दीदी, तो तिथे एक लाल फळ आहे.
चेरी आहे.
हा, अजून दिसतंय का बघ.
हां.
म्हणजे तिथं आहेत बरं का मॅडम, आहेत 4-5 फळं.
चेरी
थोडंसं चवीला. एक मिनिट सर, एक
शेतात केली तर घराला सगळ्यांना हे एक फळं पुरवली जातील सगळ्या बाजूने.
हे बघ, गोडची हिरवी आहे.
एक हे 2.5 एकर क्षेत्र आहे खाली,
फळबागेला नाही, आत्ता तुम्ही फळबागेसाठी वापरता हे.
फळबागेसाठी अडीच आणि तिकडं वरती 2, 1.5.
दीड एकर. कासा म्हणून नाही बघा,
हां हां.
त्याला पाणी कमी लागतं की जास्त लागतं?
कास पठार त्या भागातलं झाड होतं.
त्याला पाणी कमी लागतं की जास्त लागतं?
पाणी मिडियम चालतं त्याला, नाही काय अडचण. आणि हे पुढचं दिसतंय ना, हे पिस्त्याचं झाड आहे, पण हो आफ्रिकन पिस्ता आहे, मलबार चेस्टनट असं.
काय ती आफ्रिका.
गेल्या वर्षी फळ लागलं होतं, त्यात 6-7 बिया होत्या, त्या भाजल्यानंतर म्हणजे अप्रतिम.
हा कृष्णवड आहे ना?
हा कृष्णवड आहे, कृष्णवड आहे.
कारण आम्ही आळंदीत सुद्धा होतो, कौशी लावली, कौशी अजिबात आली नाही.
कृष्णवड पहा, त्याचा
बर
रुद्राक्ष लावला, रुद्राक्ष पण नाही,
पानांचा आकार
बर,
असा असतो.
म्हणजे तो वाढच झाली नाही.
हां,
मोरपिसा सर.
मग ते पाणी जास्त झाल्यामुळे पाण्याखाली राहिले.
असतात त्याच्यात.
हो का?
हां, हे महोगनीचं झाड आहे मॅडम.
हम्म.
मोगन.
महोगनी म्हणजे 50 फुटापर्यंत उंच जातं, त्याला फांद्या वगैरे फुटत नाही.
हां. हम्म.
हे असं चौकोनी बॉक्स केला बघ, हे 4 झाडं आहेत.
हम्म.
तर लाकडासाठी म्हणून नाही, पण हे उंच गेल्यानंतर आपण 10 फूट उंचीवरती घरासारखा भाग करू शकतो इथं.
तुम्हाला लाकडांसाठी पुढे भविष्यात. हां. हां.
ही चार झाडं झाली, चार खांबासारखं झालं आणि पुढं.
हा, असं तीन ठिकाणी केलेले आणि बांधणी पण लावलेले.
केलेलं. हां. रोड.
अगरूळ, कृष्णागारू म्हणजे वाल्मिकी रामायणात राजा दशरथाने त्यांच्या राण्यांसाठी जो महाल बनवला होता त्यासाठी साग, रक्तचंदन आणि हेच लाकूड होतं.
हम्म. हम्म.
हे खूप मस्त जगातलं सगळ्यात महाग लाकूड हे.
हो.
हे सोन्यापेक्षा पण त्याला जास्त किंमत आहे.
अरे वा.
हम्म.
झाड मोठं होतं त्यावेळेस तर ते एक प्रकारचा किडा आतमध्ये जातो आणि आतून ते झाड सगळं काळं होत जातं.
हम्म.
त्याचा परफ्यूम जगातला सगळ्यात भारी परफ्यूम ह्याचा आहे.
हे कुठून?
जांभूळ आहे.
हम्म. म्हणजे पारजांभूळ आहेत का?
नाही, फार जांभूळ नाही, हे कोकण आपले काळी जांभळं येतात आणि खूप मोठे असतात, मार्केटला येतात ना ते.
कोकणातलं. हा.
मोठी जांभूळ काय?
हा, मोठं झाड.
मला वाटलं बारकी ते लेंडी जांभूळ, एकदम छोटी.
आता जांभळामध्ये मॅडम आपल्याकडं गावरान जांभूळ आहे, लेंडी जांभूळ, देव जांभूळ, पान जांभूळ, रान जांभूळ, कोकण भाडोली जांभूळ, थायलंड जांभूळ, पांढरं जांभूळ आणि सीडलेस जांभूळ, बिगर बियाचं जांभूळ, अशा 9 जाती आहेत जांभळामध्ये.
हम्म. हम्म. तुम्ही इथे लावलेत का?
हा आहेत आहे
हम्म.
एकदम काळ्या रंगाची पानं आहेत. ही आंब्याची ब्लॅक स्टोन म्हणून व्हरायटी.
हम्म.
आंब्यातली.
हा, आंबा पिकल्यानंतर वरून काळा असतो.
हम्म. हम्म.
आंब्याचे एकूण आपल्याकडे 52 जातीचे आंबे.
वा. हे किती कुठून घेतले हे झाड?
हे आंबट लागतं
हम्म.
पण तर ते साधारणतः 11,000 रुपये किलो पावडरची किंमत आहे त्याची वाळल्यानंतर.
चार.
आता हे अर्धा एकर लावायचं आहे आपल्याला, त्यासाठी हेच रोप उपलब्ध केलं होतं. देईन मी पण द्या तुम्हाला ह्याचं नाही काय.
हम्म. हे जाणवलं बघा, एवढी चांगली पिकाऊ जमीन, लोक सगळे स्वार्थी असतात.
हो का, ह्याच्यावर मुद्दा मुद्दा हे या.
ललित व्हरायटी.
काही भागात नाश्त्यासाठी वापरतात हे असं
आमच्या कोकणात
कोकणात ह्याच हे करतात, आपले
असं आहे ना.
पूजेला याला
हिच्या पानाची
छत्रीसारखं.
करवंद,
शिवून ते
हा.
पत्रोळ्या बनवायला चांदा सुंदर पान.
गेले म्हणजे एक वर्ष झालं लावलेलं ह्याला.
हम्म, हम्म,
आता पुढच्या वर्षी तर जांभळं लागतील त्याला, म्हणजे कमी होतं. ते नासपतीचं झाड
हम्म, हम्म. हे कशाचं आहे?
ते नाही ओळखता येणार तुम्हाला. सफरचंद झाड आहे.
हो का?
हा, 75 झाड आहेत. आता पानगळ सुरू झाली ना, हे पाठीमागं पण हे फुलं लागायला लागले.
हम्म, हम्म.
येतात तिथं सफरचंद.
गेल्या वर्षी खाल्लेली आहेत आणि तिकडच्या पेक्षा चव चांगली आहे तिची. तेव्हा आता ही पानगळ झाली ना, तेव्हा हे फुलं आता हे प्रत्येक ह्याच्यातून ह्याला फुलं लागतील.
ते का आले ह्यांना आणून लावलेली सगळी संदीप नाय.
जगलेत.
आणून बघा
भागात पण आहेत ही झाडं. म्हणजे तिथं ह्याच्यात मंदिरामध्ये जे प्रसाद असतो ना, प्रसाद खायला हे पानांचं ताटाऐवजी वापर करतात.
पानं कसलं आहेत मोठं.
रान अंजीर. बीज संकलनासाठी भविष्यात आम्हाला मिळालेली ही बाग
लांबनं बघितलं तर ते फायकस याच्यातलं सारखं असं हे स्ट्रॉबेरी तर
हे स्ट्रॉबेरी पेरू आहे, तशा कलरचे पेरू, छोटे छोटे पेरू येतात ह्याला.
आहे. पुरंदरचा पेरू.
जंगली बदाम आहे ना.
दोन झाडं लावलेली, वरच्या बाजूला 60 आणि खाली 40 असे हे जवळपास 100 झाडे आहेत. आणि ह्यात नारळामध्ये पण 5 व्हरायटी आहेत. राजस्थानचा राज्यपुष्प,
पेरू काढलेले नाही. इथे येणाऱ्या सर्व आणि फळं काढलेली नाही झाडाची. इथे येणारे पक्षी आणि प्राण्यांसाठी ठेवलेले आहेत. इथं हरिण पण येतात त्यांच्या बागेमध्ये. त्यामुळे बघा इथे सगळे पेरू खाली पडलेले आहेत.
पांढरीची काठी, पांढरीची काठी.
पांढरीची काठी
पण
पांढरीची काठी ही काहीतरी फेमस आहे का काहीतरी? काठी काठी ती दे.
हो हो हो, हां, ती जर असेल घरात तर साप वगैरे काही येत नाही. किंवा पूर्वी असं ऋषीमुनी यज्ञ वगैरे करायचे, त्या यज्ञात हिंस्र प्राण्यांची बाधा येऊ नये म्हणून बाजूने पांढरीच्या काठी लावलेली असायची.
जास्त प्राणी येत नाही किंवा सरपटणारे.
हां, जवळपास एक. आणि खाली गुलाबी फणस आहे.
लाल फणस म्हणजे त्याचं गर लाल,
हो, गर हो, लाल असतो, लाल असतो.
कारण आमच्याकडे ते रेग्युलर फणस आपला असतो.
आणि एक नीरफणस माहिती आहे ना भाजीचा लावलाय.
हा हा, ह्या निर फणस आहे. ही लिची, हे शाही लिची, हे शाही लिची, हे बॉम्बे लिची आणि पुढं चायना लिची, बेदाना लिची आणि सीडलेस लिची असे लिचीचे 5 प्रकार. हे पार जांभूळ,
खूप सुंदर बाग उभी केलेली आहे.
हे मलेशियन ॲपल आहे.
ॲपल, ॲपलचे किती प्रकार म्हटलं तुमच्या इथे?
3 प्रकार आहेत. आता हे नवीनच लावलेले आहे.
हां,
ह्याचं आपट्याचं झाड आहे.
छोटा करमळ आपल्या इकडे मडगावला होता.
ओलिव्ह,
ऑलिव्हर.
हा मोठा भोकर.
बरं,
रानमेवा, फळझाडे.
ह्यांचंच पोट भरतं. सकाळचं आलं ना त्याला दशपर्णीची फवारणी करायला पाहिजे. पंजाबचा फेमस आंबा.
आंब्याच्या 52 व्हरायटी सरांकडे आहेत.
हे सगळे आंबे असते.
हे बनाना मँगो, म्हणजे केळीसारखा आकार आहे आंब्याचा.
हे आंब्याचे, हां, Banana mango.
इकडं आमराई केले वरती, बाकी पूर्ण आमराई आहे.
अमराई आहे पूर्ण,
हा वरून जांभळा होतो.
वरून जांभळा असणारा आंबा.
हा, हॅलो, दालचिनी,
दालचिनी, तमालपत्र पण होते ना.
तमालपत्र वेगळं झाड आहे मॅडम.
तमालपत्र वेगळं आणि दालचिनी वेगळं.
कसा आकार कसा?
तमालपत्र हा पानाचा आकार तसाच आहे. ही काय इथंच आहे, समोर आहे.
आमच्या काही जंगलात ही झाडं आहेत म्हटलं. तमालपत्र, दालचिनी, त्रिफळा.
हा जंगलात हे जायफळ.
सगळे मसालेही लावलेले.
हा हे सुरंगीचं हरिण काही उद्या नाही, सारखं त्याला ते सुरंगी लावलेलं आहे.
हा हा, त्याला जाळी लावा. कोकणात असणारी सुवासिक फुलांची सुरंगी याचंही लावलेलं आहे. नक्कीच.
त्यामुळे तर पक्षी हे होतं पक्षाचं घर ते, पण ते हे झालेलं आहे, पक्षी निघून गेलेले आहेत.
झाडं तशी सिलेक्शन असल्यामुळे पक्षी त्या त्या टाईपचे सगळे येत असतील आता इथे.
हा
अमराई सुंदर.
तेव्हा हे
ते बघ, आपल्या घरात घरच्यात बघ ते बसत होतं ते आहे बघ. काय ते
हे थाई मँगो म्हणून आहे सर.
बुलबुल.
ह्याला वर्षातून 2 वेळा आंबे येतात. तेव्हा आता हे कैऱ्या लागायला सुरुवात झाली त्याला.
तेवढ्या
थोडं हे काहीतरी पहिलाच मोहरा आहे का?
हा नाही नाही, ह्याला हे तिसरं फळ आहे ह्याचं.
हां, तरी किती अंदाजे लागतात?
साधारणतः एक 15-20च्या आसपास लागतात. जसं जसं मोठं होईल तसं संख्या वाढेल त्याची. पण आता कुठं दुसरीकडे नसतात कुठं. हे पाठीमागचं तुमचं झाड आहे ना, हे कलम केलेलंच आहे.
त्याला हे कलम केलेले आहेत की कसे असतात? तेच म्हणलं, कलम केलेले आहेत.
हे आंब्याच्या व्हरायटी सगळ्या कलम केलेल्या आहेत.
रायवळ काय लावलेलं नाही.
आहेत ते आहेत आहेत रायवळ पण. त्या काही सदाबहार म्हणून दिवाळीच्या अगोदर ह्याला 50च्या आसपास कैऱ्या होत्या. दिवाळीच्या अगोदर कैऱ्या निघल्या त्याची.
ते दिसत फणसाडा नाव ना,
नाही नाही, फणसाडा नाही, फणसच आहे.
फणसाचं.
फणसाचा
हां, पणाशी होतं, काही पणाचा आकार असा आहे.
भातातली पानं आपले मसाले
अशी झाडच लावायची.
देशी.
ते काळा कोडा आहे, त्याच्या पलीकडे पांढरा कोडा, हे तांबडा कोडा आहे. हा तुम्ही येऊ शकता कधी पण.
मोठी झाली ना बीज संकलनाला एक मोहीम इकडे तुमच्याकडे.
हो हो,
उन्हाळ्यात आले की बीज संकलन करून निवांत इथं वनभोजन करून.
हा, पेटू. ह्याची ओल्या शेंगाची भाजी करतात.
टेटूची ना. हो,
हो, आदिवासी लोक करतात.
शेंग लांबडे आहे ना सीधी.
हो,
हलवार.
हे टुना म्हणून झाड आहे, टुना.
टुना.
हे बीजा. आणि हे सीताफळ दिसते ना मॅडम,
हा.
इथं भारतातली 21 जातीची सीताफळ आहे. हां, सीताफळाची 21 जाती.
तुम्ही भविष्यात असं काही ठरवलंय का? म्हणजे आता एवढ्या व्हरायटीज इथं तुम्ही आणलाय, मग ह्याची परत पुन्हा ग्राफ्टेड किंवा ह्याचे पुन्हा तयार रोप करायचं काही प्लॅन
नाही, तसं नाही, तसं काय नाही, नाही नाही, रोपांचं तर नाही अजून काय तसं विषय.
तरी करू शकता, म्हणजे अवेलेबल असं, कारण तुमच्याकडे एवढ्या जाती आहेत तर नक्कीच.
हा, इथं करता येईल काही पण. महाबील.
महाबेल काय फरक आहे तो? ह्याला उग्रवास आहे ना थोडा?
ह्याचं फळ आहे ना, आपला फुटबॉलचा चेंडू असतो ना, लहान साईजचा, तेवढं फळ होतं याचं.
हा, बेलच या
हा, आपल्याकडं वरच्या बाजूला लखनवी वेल म्हणून एक ते दाखवायचं राहिलंच, तर त्याचं सरबत म्हणजे उच्च दर्जाचं सरबत होतं त्याचं.
पिवळा हदका आहे ना तो?
कुठला? नाही नाही, तरवड म्हणून एक प्रकार.
वेगळा आहे.
तरबड.
हा, देवीला जी पिवळ्या फुलांची माळ असते ना, ह्या वनस्पतीची असते.
हा हा
हे रामकाठी म्हणून आहे, बाबळी बाबळी पण लावलेली आहे, सरळ वर जाते ते.
हा, बघा बाबळी, पक्ष्यांसाठी बाबळी लावलेली.
रामकाठी बाबा
हे लावले ना सर,
लिंब आहे.
आहे की आहे. हनुमान फळ आहे, लक्ष्मण फळ सुद्धा.
पक्ष्यांनी खाल्लेलं आहे बघ.
हा, पक्ष्यांनी खाल्लेलं आहे.
पक्ष्यांनी खाल्लेलं आहे.
वर छत्रीसारखा आकार होतो.
काटे पण शार्प आहेत ना त्याचे. बाबळीच्याही व्हरायटी लावलेली.
हे रक्तचंदनाचं झाड आहे, रक्तचंदन.
तुमच्याकडे एवढ्या दुर्मिळ व्हरायटी आहे, त्याच्यातून परत आणि तुम्ही दुर्मिळ ही रोपं परत करू शकता.
हा, रोप तर हा दिदी तो त्याचा फोटो. बिब्बे,
बिब्बा.
बिब्बा.
बिब्याचं झाड आहे. उठतं बरं का ते मॅडम, कच्चं असल्यानंतर.
हा, खूप त्याचा हे आहे.
हा,
फळ तर एकदमच हे आहे,
हा, ओली बिब्याची फळं.
ते औषधी आहे, मात्र ते त्या धोकादायक पण तेवढंच आहे.
हा, ते धोकादायकपणा.
ते लागला की
ते तरवडचं बी अजून हे झालेलं नाही वाटतं ना?
हा, ते काय भरपूर मिळतील मॅडम ह्या भागात भरपूर.
पांढरा फळ.
फोटो पण तिथं पेरूच्या व्हरायटी किती?
पेरूचे 14 जाते.
14 जाती.
हे बोंडारा आणि ते नाना.
ही आपली सह्याद्रीतील दुर्मिळ झाडं ही फळबागेमध्ये पण लावलेली आहेत आणि स्पेशल तिकडे एक बाग केलेली. ही 2.5 एकर बाग आहे. ठिबकची सोय.
हे वारंग बघा, ते आपल्या ग्रुपवर सारखं पडायचं वारंग.
हा, भाईजींनी दिलेला तो का?
हा,
आजान.
पलंगी सरांनी.
आणि हा कोणता म्हटलं तुम्ही?
बेलपाट्याचं झाड आहे.
बेलपाटा.
हा, आणि हा मुचकुंद मधला प्रकार आहे. मुचकुंद.
ही 1.5 एकरामध्ये ही किती झाडं आहेत पूर्ण?
इथं 162 व्हरायटीची झाडं आहेत.
162 व्हरायटीची या प्लॉटमध्ये लावलेली आहेत. पिंपरनी पूर्ण एक लाईन लावलेली आहे.
हे मिसवाकचं झाड आहे पुढचं. मिसवाक.
बाकी ट्रॅक्टर रोटर वगैरे घरचेच आहेत की बाहेर?
नाही नाही, बाहेर.
हा पुत्रजीवा ना?
हा, पुत्रजीव.
सुवाजी कडू, निसर्गप्रेमी भोलेश्वर पलंगे यांनी पण दिलेली झाडं आज 2.5-3 वर्षाची सरांकडे झालेली आहेत. वडाचे वेगवेगळे प्रकार
हे नवीन लावलेले, पूर्वी नव्हती इथं झाडं.
बघा, आपलं एक शेत पूर्ण 4 एकराचं शेत झाडांसाठी दिलेलं आहे सरांनी.
तर इथं वडाची 62 झाडं आहेत.
वडाची एका लाईननं 62 झाड आहेत.
वडाची.
हे असं लावण्याचं नियोजन प्रयोजन काय आहे ह्याचं?
तिथं आमच्या गावाजवळ ते एक रस्त्याच्या बाजूला एक 10-12 वडाची झाडं होती, अशी 10-10 फुटावरती होती. दुपारच्या वेळी तिथं बोरड्या नावाचे जे पक्षी आहेत म्हणजे लाखोच्या संख्येत तिथं विश्रांतीसाठी यायचे. आणि रस्त्याचं ते रुंदीकरण झालं, त्यात ती झाडं तोडलेली आहेत. हे झाडं आता जर हे 40-40 फुटावरती लावलं तर ते दाटी व्हायला खूप कालावधी जाईल त्याचा. त्यामुळे अगदी 12-14 फुटावरती ही झाडं लावलेली आहेत. 62 झाडं आहेत वडाची.
एकत्र झाल्यानंतर पक्ष्यांसाठी तुम्हाला.
त्यांच्या स्मरणात इथं लावलेली आहेत ती. हा, म्हणजे रस्त्यावरती गेलेल्या वडाच्या झाडांच्या स्मरणात ही 52 झाडं, 62 झाडं इथं लावलेली आहेत.
62.
आणि 2 झाडांना फळं आली होती.
हा.
तिथं 38 प्रकारचे पक्षी दिसतात त्या क्षेत्रात.
38 प्रकारचे.
ते बघ तिथं झाडावरती फोटो पुढे समोर बघ. इकडे इकडे पक्षी दिसला का आता?
आणि तिथं पुढे पुढे येऊन दिली.
पुढे अजून जात नाही तुम्ही पुढे येऊन काढ.
हळदी कुंकवाचं झाड.
हा, ही हळदी आणि हे नुसती हळदीच आहे.
हळद हळद आणि कुंकू एकत्र.
हा फक्त हळद, हा हळदी कुंकू. याला मधमाशा येत असतील ना फुलपाख?
येतात येतात येतात.
फुलपाखरं येत
तर हे नांदरुकीची झाडं आहेत.
नांदुकीची झाड आहेत सगळी.
हा, ही 31 झाड आहेत.
31 झाडं नांदरुकीची, म्हणजे फायकस प्रजातीची ही झाडं लावलेली आहेत.
तेच की पिंपरी वड हे तिकडं अजान.
म्हणजे तुकाराम महाराजांचा वास आहे ते.
हो.
<laughs> आपण झाडांमध्ये सगळे संत देवत्व आहे तेच पाहतोय. आणि इतकं तुम्ही
मेहंदी.
हे वन म्हणा, मेहंदी, रान मेहंदी, आपली देशी मेहंदी.
ही हिची रान देशी मेहंदी.
हे लोखंडीचं झाड आहे.
लोखंडी
फक्त झाडं लावलेली नाहीत, पावसाळ्यानंतर वाढलेलं गवत करून रोटर हे करून पूर्ण जमीन
सगळ्या व्हरायटी आम्ही ट्राय केल्या आता हल्लीत ना,
हां,
स्वच्छ करून घेतलेली
लोखंडी पण अजून
नाही, तुम्ही पाणी जर साठत असेल ना तर मग कसं नाही.
आहे. असं हे निसर्गप्रेमी खूप कौतुकास्पद काम.
आता पाणी जिथं हे होतं ना सकल बागा, तिथं ही सगळी लागलेली मिळाली.
बरं,
अजान आता मी 1-1 हजारची 4 झाडं आणलेली ती
जे ज्या व्यक्तीच्या शरीरात उष्णतेचा ज्याला त्रास आहे, उष्णता कमी होती, इथं कट्टा वगैरे परत बनवता येईल बसायला.
करंजीची झाडं लोक बांधावरती ठेवत नाहीत, रस्त्याकडेला ठेवत नाहीत. तुम्ही पूर्ण <laughs> ना निवारा म्हणजे तुम्ही खरं घर बनवलंय वृक्षांचं.
ही बाजू आहे ना, त्या बाजूला सगळे उन्हाळ्यात पानगळ होते अशी झाडं.
हां हां हां
साधा पांगार आहे तो, साधा पांगार आहे. हा काठी पांगार आहे.
हां
हां, हे दोन बुच पांगार आहे.
पांघऱ्याचे प्रकार पक्ष्यांना उन्हाळ्यात खूप
व्हरायटी नाही काटेसावर लागले ते
हा, हे दोन काटे सावर
ज्यूस बार असतात ते.
आणि हे तीन पळस आहे.
पण काढले पहिले
संध्याकाळी लिहिलं होतं, सुईने लिहिलं होतं आणि ते सकाळी पाहिलं तसं बॉल पेनने लिहिल्यासारखं स्पष्ट दिसत होतं. म्हणजे पूर्वीच्या काळी गुप्त निरोप पाठवण्यासाठी या पानांचा उपयोग करायचे.
आणि ते ह्याच्यात हे केलं की दिसतंय
दिसतं, स्पष्ट दिसतं, वाचता येते आपल्याला.
हे आम्ही शिवनेरीवर परवा पाहिलं
दगडात हे होऊन जातंय, ते दगड फोडतंय अक्षरशः.
खडक.
हां, फोडणार म्हणजे मोसंबी वर्गातलं, संत्री वर्गातलं मोठं फळ आहे.
हां हां हां, आलं लक्षात. ओके,
कोकमचं झाड आहे.
कोकण पण आहे ना,
कोकम वरती पानं बघा ना तिथं.
हे तुमच्या तिथं आलंय, बरेच जण म्हणतात कोकणाशिवाय येत नाही, तर चांगलं
येत नाही.
नाही आलं आलं आलं.
जगले ते कोकमचं झाड.
ते सोनपरी म्हणून व्हरायटी आंब्याची, हे गुजरातचा प्रसिद्ध आंबा आहे सोनपरी. गोल. विदर्भात झाडं जास्त.
ह्याची ना.
त्याचा जो कोळसा बनवतात ना तो स्फोटक पदार्थामध्ये वापरतात त्याचा, गन पावडर.
हां, नाही. हां हां,
त्याला काय म्हटलं तुम्ही?
गोंद
गोल गोल.
गोल गोल गोल.
त्याला काय फळं कशी लागतात?
हे सगळी फळं जातात.
हां, फळं छोटे फळे काय याचं फळं लागलेत, फळं एकदम छोटे छोटे असतात त्याला, छोट्या वाटाण्यासारखे.
अच्छा, छोटे
मटगं
हे तिवस, ह्याचं खालचं पान तोडून ह्याचा स्मेल घ्या सर, बघा बरं काय ओळखता येते का काय. त्याच्या आतमध्ये घरटं पण होता पूर्वी. पूर्व ओळखीचा वाटतोय का?
मसाल्याचं.
स्मेल याचा वेगळा आहे.
भीमसेनी कापरात झाड आहे, भीमसेनी कापूर.
हां, हे काय वापरतात ह्यातलं?
ते खोडावरती त्याच्या काप घेतात आणि तो जो काही लिक्विड बाहेर येतोय ते सुकल्यानंतर ते डिस्टिलेशन करून त्याच्यापासून भीमसेनी कापूर बनवतात.
हे ओळखतात का झाड? गोरखचिंच.
गोरखचिंच.
हां, गोरखचिंच आवडतं झाड.
हे पण मोठं होतं ना झाड? अरे
मोठं खूप.
म्हणजे असं ऐकून आहे की एका ठिकाणी असा रोड गेलेला आहे त्याच्या खोडातून, एवढं मोठं झाड होतं.
खूप मोठं.
गोरखची
ते पलीकडचं डाव्या बाजूचं कुंकू फळ आहे बघ.
हे ना.
कुंकू फळ. आता हे बांध बंद दिसते किंवा हे दिदी पाठीमागे दगड स्वच्छ, ते जरा स्वच्छता करायची चालली आता. आजारांवरती पावडर चालते.
पानाची पावडर चालते.
हो. मग हे एवढंच, हा हे डोके एवढं झालं एवढं की कट करायचं, सुकवायचं.
हा बिझनेस हा खूप आहे चांगला.
आपल्याकडे घरी ड्रायर आहे, 1 लाख रुपयाचा ड्रायर घेतलेला आहे आपण.
ड्राय करून मग ते पावडर
पावडर बनव, शेवग्याची
हा, त्याची पावडर पॅकिंग करू शकतो.
करून पॅकिंग करून देता येतं.
पावडर जी खूप महाग जाते तेही बनवणार आहे sir.
Moringa powder.
Moringa powder.
बरोबर ना? तुझा दादा खातो.
देशी गुलाबाची किती लावली तुम्ही?
गुलकंद खातेस ना?
मी नाही खात, दादा खातो.
देशी गुलाबाचे 250.
गुलकंद खा.
हां, बरं का सर, हे अजमेरी गुलाब म्हणून आहे.
गुलकंदाचा सेम
हां, आणि गुलकंदासाठी हेच वापरतात, हेच औषधी.
हेच आहे.
पण पुण्यात आपल्याला जे काही मिळतं ना मार्केटमधलं, ते लाल गुलाबाचं मिळतं, त्याचा काय उपयोग नाही. ते झाडं आणलेली आहेत बाहेरून लावण्यासाठी.
असू दे ना, इतकी व्हरायटीची आणि झाडं आणलेली आहेत आता लावण्यासाठी सरांनी. नक्की सर, फक्त तुमचं एक
नाही, त्यात एकदा पाणी आलं ना ते सगळं सायपणी खाली घेतं.
साहेब
तेव्हा ते सुगरणीची घरटी,
मी
हां
इथनं घेतो.
हे खजुराचे नारळाचे झाड आहेत ना, त्यांचे धागे काढून घरटी बांधलेले त्यांनी.
हां सरांकडून.
हे शेततळ्याचा एवढा आता ह्या तळ्याचा खर्च.
आज आम्ही सरांच्या या 8 एकराच्या फार्ममध्ये फिरून आलो आहे. इतक्या व्हरायटी आणि दुर्मिळ व्हरायटी त्यांनी लावलेली आहेत, फळबागा केलेल्या आहेत. आज त्यांच्या परिसरामध्ये सगळीकडे आजूबाजूला पाहिलं तर ऊसाची शेती आहे. ऊसाचं उत्पन्न आज दरडोई कितीतरी लाखांच्या पटीमध्ये आहे. ते सर्व सोडून कुठेही ऊस नाही आहे. फळबागा, फुलबागा आणि दुर्मिळ झाडांच्या वनस्पतीसाठी समर्पित एवढी शेती करणारे हे शिक्षक, एक आदर्श शिक्षक आणि खरे निसर्गाचे पुत्र मी म्हणेन. सर, आज तुमच्या ह्या फार्ममध्ये पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलं आणि खरंच तळमळीनं आणि पूर्ण समर्पित ही सेवा आहे आणि तुम्ही ही राखून ठेवताय पुढच्या पिढीला हे एक आदर्शवत तुम्ही हे केलेलं हे उद्यान नक्कीच आदर्शवत आहे आणि खरंच महाराष्ट्रातली आणि महाराष्ट्राच्या बाहेर अनेक कमीत कमी 19 राज्यातून लोक इथं येऊन भेट दिलेली आहे. सुभाष पाळेकर गुरुजींचं इथं शिबिर झालेलं आहे. इतकं छान आज आम्हाला आल्यासारखं वाटलं. तर तुमचं पुढचं नियोजन आणि प्रयोजन काय आहे या संदर्भात आणि काय भविष्यात करायची इच्छा आहे अजून?
या ठिकाणी आपण 550पेक्षा जास्त व्हरायटीची झाडं लावलेली आहेत. आणखी काही झाडांचं कलेक्शन सुरू आहे आणि या ठिकाणी एक वनसंशोधन केंद्र सुरू करून आमचे बरेच असे मित्र आहेत की ते देशी झाडांच्या बियांचं संकलन करण्यासाठी डोंगर रांगात अडचणीच्या ठिकाणी फिरत असतात. त्यांच्यासाठी पण दुर्मिळ बियांचा ठेवा या ठिकाणी उपलब्ध होईल.
असं या ठिकाणच्या या सर्व वनस्पती लागवडी पाठीमागचं प्रयोजन आहे. आज पाटील साहेब या तुम्ही. आज पाटील साहेब, पाटील ताई, त्यांची कन्या या ठिकाणी आले, आपल्या फार्मला व्हिजिट दिली आणि त्यांनी या फार्मवर लावण्यासाठी म्हणून तुपा, तेरडा आणि पिवळ्या पळसाच्या बिया आणलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचं आभार. Thank you sir, thank you.